कलियुगामध्ये बघतो काही काही ज्या स्त्रिया आहेत ना त्या स्वतःला पतिव्रता म्हणतात, पण पतिव्रता स्त्री जी असते ना ती कधीच आपला धर्म कोणाला सांगत नाही. पण आजकालच्या स्त्रिया पतिव्रता स्वतःला म्हणतात आणि पतिव्रता म्हटल्यानंतर काय करतात माहितीये का? आपल्या घरातील कामे आटोपले की आपल्या शेजारीन बाईजवळ जातात आणि शेजारीन बाईच्या जवळ जाऊन तिला सांगतात, अगं बाई माझा स्वयंपाक झाला पण पती घरी आले नाहीत ना, ते आल्याशिवाय मी काही जेवण घेत नाही. ते जोपर्यंत मला म्हणत नाही की तू जेवण घे तोपर्यंत मी अन्नाला हात सुद्धा लावत नाही. माझे पती जेव्हा मला झोप म्हणतील मी तेव्हाच झोपते, ते उठ म्हणतील तेव्हाच मी उठते. हिला पतिव्रता म्हणतात का हो? नाही. पतिव्रता स्त्री आपला धर्म कधीच कोणाला सांगत नाही. आणि आज आपण जरी पतिव्रता झालो तर पतिव्रता स्त्रीमध्ये एवढी शक्ती आहे की पतिव्रता स्त्री मेलेलं प्रेत जिवंत करू शकते. आपण कथा ऐकलेली आहे सत्यवान आणि सावित्रीची. सावित्रीने काय केलं, यमराजांकडून आपल्या पतीचे प्राण पुन्हा तिने मागवून घेतले. एवढं सामर्थ्य पतिव्रता स्त्रीमध्ये आहे. याच कलियुगामध्ये कबीर नावाचे महाराज होऊन गेले. कबीराची पत्नी पतिव्रता होती. बघा, काशी क्षेत्रामध्ये कबीर महाराज राहत होते आणि काशीवरून जेवढ्या काही दिंड्या जायच्या ना त्या दिंड्यांचं मुक्काम कबीर महाराजांच्या इथे असायचं. एक दिवशीचा प्रसंग काही झाला, कबीर महाराजांच्या घरी दिंडी आली पण घरामध्ये जेवण नाही. कबीर महाराजांच्या पत्नीने कबीर महाराजांना आवाज दिला आणि काय म्हणते, नाथ आज जर घरामध्ये अन्नाचा कण जरी शिल्लक असेल तर मला प्रभू श्री रामचंद्रांची आण आहे. कबीर महाराज काय म्हणले, अगं देवी तू काहीही कर पण आज आपल्याकडून संत विणमुख जायला नको, कारण संत जर विणमुख गेले तर आपल्या हातून मोठं पाप घडेल, परंतु काहीही कर पण संतांना जेवण दे. कबीर महाराजांची पत्नी मागच्या दारामधून निघाली आणि ज्या गल्लीमध्ये आपल्याला कोणीच ओळखत नाही अशा गल्लीमध्ये तिने प्रवेश केला. तिथे एक वाण्याचं दुकान होतं, लाईन लागलेली होती. ही सुद्धा त्या लाईनमध्ये उभी राहिली आणि ज्या वेळेला हिचा नंबर लागला त्यावेळेला त्या वाण्याला कबीर महाराजांची पत्नी काय म्हणते, महाराज आज माझ्याकडे संत आलेले आहेत पण घरामध्ये शिदा सामुग्री नाही, तुम्ही मला थोडीशी शिदा सामुग्री द्या. वाण्याने काय केलं, कबीर महाराजांच्या पत्नीचा हात हातामध्ये धरला. बघा, एक पुरुष आहे पण एकच पुरुष ज्या वेळेला आपल्या मुलीचा हात हातामध्ये धरतो त्यावेळेला त्याचा भाव वेगळा असतो. तोच पुरुष आपल्या पत्नीचा हात जेव्हा हातामध्ये धरतो त्यावेळेला त्याचा भाव वेगळा असतो. वाणीने जेव्हा कबीराच्या पत्नीचा हात हातामध्ये धरला तेव्हा याच्या भावना वेगळ्या होत्या. हा काय म्हणला तिला, अगं तुला एक दिवस रात्रीचा मुक्काम माझ्याकडे करावं लागेल, ती जर तुला कबूल असेल तर तुला जे हवं असेल मी ते द्यायला तयार आहे. कबीर महाराजांची पत्नी विचार करत होती, आज जर या वाण्याला वचन दिलं नाही तर संत विडमुख जातील आणि वचन जर दिलं तर माझी आबरू जाईल. पण कबीर महाराजांची पत्नी काय म्हणली, देवा आज माझी आबरू गेली तरी चालेल पण संत विणमुख जायला नको. म्हणून तिने वाण्याला वचन दिलं, हे वाण्या उद्या रात्रीचं मुक्काम माझं तुझ्याकडे राहील. वाणी खूप आनंदित झाला. काय म्हणला, तुला जे हवं असेल ते घेऊन जा. हिने शिदा सामुग्री हातामध्ये घेतली, घरी आली, संतांना जेवण दिलं, रात्रभर संतांची सेवा केली. सकाळी सर्व संत उठलीत, दिंडी गावामधून निघून गेले आणि थोड्या वेळाने भगवान सूर्यनारायण उगवले. कबीर महाराजांची पत्नी भगवान सूर्यनारायणाची प्रार्थना करत होती, सूर्यनारायणा मी तव तुझी दासी. काय म्हणली, हे सूर्यनारायणा आज जरी तू उगवला पण तू मावडू नको. का? तू जर मावडला तर रात्र होईल आणि रात्र जर झाली तर मला त्या वाण्याकडे जावं लागेल.
पण खरं सांगा, असं कधी झालं का की भगवान सूर्यनारायण उगवले आणि उगवल्यानंतर मावडलेच नाही, रात्र झालीच नाही? त्याही दिवशी तसाच प्रकार घडला. दुपारची वेळ झाली, पण काय प्रकार घडलेला आहे? सगळीकडे विजांचा कडकडाट व्हायला लागला, मुसळधार पाऊस काशी नगरीमध्ये पडायला लागला, जायला पाय वाट नाही, रात्रीची वेळ होत आहे, पाऊस चालूच आहे. कबीर महाराजांची पत्नी कबीरांच्या जवळ गेली आणि काय म्हणते, नाथ, रात्रीला आपल्याकडे संत जेवण मी दिलं, पण ती शिधा सामुग्री ज्या वाण्याकडून मी आणली ना, त्या वाण्याला मी वचन दिलं आहे की आज रात्रीचं माझं मुक्काम त्याच्याकडे राहील. पण पाऊस होत आहे, जायला मार्ग नाही. कबीर महाराज काय म्हणले, अगं चिंता करू नको, मी आहे ना. थोड्या वेळाने पाऊस थांबला आणि कबीर महाराजांनी आपल्या पत्नीला खांद्यावर उचललं, वाण्याच्या घराजवळ घेऊन आले, आपल्या पत्नीला खांद्यावरून खाली उतरवलं आणि पत्नीला काय म्हणतात, अगं जोपर्यंत वाण्याचं समाधान होत नाही ना तोपर्यंत तू इथेच थांब, त्याचं समाधान झालं म्हणजे घरी परत. त्यावेळेला मात्र बाई संतापली. नवरा जर असा बोलत असेल तर तिच्या मनामध्ये काय विचार निर्माण झाले असतील, काय वाटलं असेल तिच्या मनाला. कबीर महाराज निघून गेले. कबीरांच्या पत्नीने दाराची कडी हातामध्ये घेतली आणि कड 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 दार जेव्हा वाजवत आहे, वाणी वाट बघत होता की बाई आता येईल, आता येईल. जसा आवाज त्याच्या कानावर पडला, वाणी बाहेर आला, वाण्याने द्वार उघडलं, पण त्याला माहित होतं बाहेर पाऊस होत आहे, हिचे पाय चिखलाने भरले असतील, म्हणून वाणी काही म्हणलं, बाई तुम्ही इथेच थांबा. वाणी घरामध्ये गेला, तांबणामध्ये पाणी घेतलं आणि बाहेर आला. काय म्हणतो, अहो बाई अगोदर तुम्ही पाय धुवा तुमचे, कारण पाय चिखलाने भरले असतील, आणि त्यानंतरच आतमध्ये प्रवेश करा.
कबीर महाराजांची पत्नी काय म्हणली? वाण्या, कबीर माझा भरतार, मी जातीची बोंबिण, मी मुसलमान जातीची आहे आणि आज माझ्या पतीने मला इथे खांद्यावर आणलेलं आहे, माझे पाय चिखलानं भरलेले नाही. वाणीने जेव्हा कबीर महाराजांचं नाव ऐकलं, कबीर महाराजांची कीर्ती सर्व काशी नगरीमध्ये पसरलेली होती. वाणी काय म्हणला, ताई तुम्ही या घरामध्ये प्रवेश करू नका, कारण हे घर तुमच्याकरता विष आहे. तेवढ्याच रात्री कबीर महाराजांच्या पत्नीची त्याने ओटी भरली आणि तेवढ्याच रात्री कबीरांच्या पत्नीला घरी त्याने नेऊन दिलं. बघा, आपण जर आपल्या पतिव्रता धर्माला कायम असेल तर आपल्यावर कितीही मोठं जरी संकट आलं तरी त्या संकटाचं निवारण भगवंत करत असतो. मात्र आपण थोडंही पतिव्रता धर्मामध्ये चुकायला नको. कबीर महाराजांची पत्नी पतिव्रता होती. आज तिच्यावर एवढं मोठं संकट आलं, पण तिचा विश्वास आपल्या पतीवर होता म्हणून भगवंताने तिच्या संकटाचं निवारण केलं. इथे चंचुला ही पतिव्रता आहे, पतिव्रता धर्माचं पालन सुद्धा करत आहे. मात्र बिंदुक हा काय करत होता? स्वतःची पत्नी घरामध्ये असताना सुद्धा हा दुसऱ्या स्त्रीसोबत व्याभिचार करायचा, हा दुसऱ्या स्त्रियांसोबत आपला संसार थाटवायचा. चंचुलीने कित्येक दिवस आपल्या पतीची वाट बघितली, पण बिंदुक आपल्या धर्माला कायम राहिलेला नाही. तो वेश्येच्या नादी लागलेला आहे. त्यावेळेला मात्र चंचुलीने काय केलं, तिचं मन स्वतःच्या ताब्यामध्ये राहिलेलं नाही, म्हणून ती सुद्धा काय करायला लागली, परपुरुषांसोबत आपला संसार थाटवायला लागली. एक दिवशीचा प्रकार काय घडला, एक दिवस बिंदुक घरामध्ये आला आणि त्याने आपल्या पत्नीला दुसऱ्या पुरुषासोबत बघितलं. त्यावेळेला मात्र बिंदुक संतापला. चंचुला काय म्हणली, नाथ यामध्ये माझी काहीच चुकी नाही, आज जर तुम्ही दुसऱ्या स्त्रीसोबत तुमचा संसार करू शकता तर मी दुसऱ्या पुरुषासोबत माझा संसार करू शकत नाही का? दोघांमध्ये कलह मातायला लागला. त्यावेळेला मात्र बिंदुक चंचुलीला काय म्हणला, हे चंचुली, यावर एक उपाय आहे, तो म्हणजे कोणता? मी तुला तुझ्या कार्यामध्ये कुठेही अडवणार नाही, पण तुला काय करायचं आहे, तुझ्यासोबत जेवढे पुरुष राहतील त्यांच्याजवळून तुला पैसा गोळा करायचा आहे आणि तो पैसा तुला मला द्यायचा आहे. चंचुला त्या दिवसापासून तसंच करायला लागली. जेवढा काही पैसा गोळा करायची तेवढा तो आपल्या पतीला देऊन द्यायची आणि बिंदुक काय करायचा, तोच पैसा घेऊन वैश्येसोबत राहायचा, त्यांच्यावर संपत्ती लुबाडायचा. असा दोघांचाही संसार चाललेला आहे. पण काही दिवसांनी काही झालं, चंचुला एका शिव मंदिरामध्ये गेली आणि तिथे शिवकथा चालू होती. शिवकथा तिने जेव्हा श्रवण केली तेव्हा शिवकथेमध्ये प्रसंग आला, जर स्त्री वाईट नादाला लागलेली आहे, जर स्त्री परपुरुषांसोबत संसार करत आहे, व्याभिचार जर ती करत आहे तर तिला भयंकर अशा यातना सोसाव्या लागतात. त्यावेळेला हा प्रसंग ऐकून चंचुला भयभीत झाली आणि त्या ब्राह्मणाच्या जवळ गेली आणि काय म्हणली, बाबा मला यापासून वाचायचं आहे, आजपर्यंत माझ्या हातून पुष्कळशी पापं घडलेली आहेत, यापासून वाचण्याकरता काही उपाय असेल तर तो मला सांगावा. त्यावेळेला ब्राह्मणाने तिला सांगितलं, एकच उपाय आहे आणि ते म्हणजे शिव महापुराण. त्या शिव महापुराणाचं तू श्रवण कर. बघा, आपल्याला आपला धर्म कळल्यानंतर सुद्धा आपण जर तो धर्म सोडून वाईट मार्गाचं जर आचरण करत असेल तर त्याच्यापेक्षा मोठं पाप कोणतंच नाही. पतिव्रता स्त्रीला आपला धर्म माहीत आहे. पतिव्रतेचा धर्म काय आहे? पतिव्रता स्त्रीने आपल्या पतीच्या पुढे पाऊल टाकायला नको, आपल्या पतीच्या आज्ञेचं पालन करायला पाहिजे. पण आता काही काही स्त्रिया अशा सुद्धा असतात की त्या पतिव्रता धर्माचं पालन करत नाही.
पण एक लक्षात ठेवा, आपल्याला जर आपला धर्म माहीत आहे आणि धर्म माहीत असताना सुद्धा आपण वाईट गोष्टीचं जर आचरण करत असेल तर यापेक्षा मोठं पाप कोणतंच नाही.
धन्य पतिव्रता माऊली, धन्य पतिव्रता माऊली,
धन्य पतिव्रता माऊली, धन्य पतिव्रता माऊली,
धन्य पतिव्रता माऊली, चाले भ्राता राज बोली, चाले भ्राता राज बोली, धन्य पतिव्रता माऊली, धन्य पतिव्रता माऊली,
धन्य पतिव्रता माऊली, धन्य पतिव्रता माऊली.
धन्य पतिव्रता माऊली, चाले भरताराच्या पाऊली. पतिव्रता ती धन्य आहे जी आपल्या पतीच्या पाऊलावर पाऊल टाकते. आणि पतिव्रता स्त्रीने आपल्या पतीच्या आज्ञेचं पालन केलंच पाहिजे. पती कितीही निर्दैवी, अधर्मी, क्रूर जरी असला तरी त्याच्या आज्ञेचं पालन करणं आपलं कर्तव्य आहे आणि तिलाच पतिव्रता म्हणतात.